आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारातील आपले सगळ्याचेच परिचित असलेले मोहन भैया यांची ही दावण आहे. खूप मोठी दावण आहे. तर आपण आता या किमती विचारणार आहोत. बघू शकता, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. भैया, एक नंबरला खोला.
काय?
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी आहे. गुजरातच्या म्हशी असतात त्यांच्याकडे पूर्ण. क्वालिटी बघा, एकदम मोठ्या मापाच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात.
ले जर पलटा.
ठेवाय का?
लाला.
काय, खरेदी कुठे केली असते म्हशीच्या?
हे गुजरातला खरेदी भाऊ.
गुजरातला?
गुजरातला.
बरं बरं. दोन्ही वेलेले म्हशी आहेत का?
हा, एक जनलेली, एक गाभण आहे.
बरं बरं. याची किती किंमत सांगताय सांगायला?
1.80 सांगून राहिले, कमी जास्त होईल.
1,80,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होते.
हा, होतात.
बघू शकता मित्रांनो, 1,80,000 रुपये सांगतात या म्हशीचे. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असतात. चला, समोर चला. दोन नंबरची.
ही गाभण आहे.
गाभण. किती दिवस बाकीला?
ही आता 15 दिवस कच्ची आहे.
15 दिवस कच्ची आहे.
हा.
बरं बरं. याची किती सांगताय?
हिची 1.70.
1.70.
कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बघू शकता मित्रांनो, 1,70,000 रुपये ह्या म्हशी सांगतात ते. म्हशीची क्वालिटी बघा. बाई, ही?
ही जनेल आहे.
जणेल. किती दिवस झाले?
हे 3 दिवस झालेले.
3 दिवस झालेले.
हा.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी इथे असतात.
खोल सोनू, खोल.
काय याची किती सांगतात?
हिचे 1,80,000 रुपये.
1,80,000 रुपये. मित्रांनो, 1,80,000 रुपये सांगताय ते.
1.5 लाख रुपयाला मागत होते.
1.5 लाख रुपयाची मागणी झाली.
हा, मागणी झालेली.
ठीक आहे, ठीक आहे. भाई, ही?
गाभण आहे.
ही गाभण आहे.
हा.
हिला किती दिवस बाकी आहे?
ही आता 8 दिवस घेईल.
8 दिवस घेईल.
हा.
याची किती सांगतायत?
हिचे 1.60.
1,60,000 रुपये.
31ला मागत राहिले.
31ची याची मागणी झाली.
हा, मागणी झाली.
बरोबर. आणि ती समोरची?
जनेल आहे. ही जनलेली आहे.
जनलेली आहे.
हा.
किती दिवस झाले आता याला जणून?
हिला जणून 4-5 दिवस झालेले आहे.
4-5 दिवस झाले.
हा.
बरं, किती किंमत सांगताय?
हिचे 1,10,000 रुपये.
बघू शकता मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगताय त्याची. चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. कमी जास्त होतात आहे गिऱ्हाईक आल्यानंतर. भाई.
बरोबर कर बेटा, खोल के बरोबर.
भाई, ही?
ही जनलेली आहे.
झालेली आहे का?
हा.
बरं बरं.
बरं.
हिची किती सांगताय ते?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बघू शकता मित्रांनो, 1.5 लाख रुपये ह्या म्हशीचे सांगताय ते. खाली पिल्लू आहे.
इधर मोटर के पास.
बरं, ही
ही बी जनलेली आहे.
किती दिवस झाली हिला पण?
हिला 15 दिवस झालेले जणू.
15 दिवस झालेले.
हा.
हिची किती सांगताय?
हिचे 31 सांगू राहिले.
1,30,000 रुपये.
हा.
कशी मागणी झाली?
ही मागू राहिली 1.20 ला.
1,20,000 रुपयाला मागणी झाली.
12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे.
हा.
तर मित्रांनो, बघू शकता, सगळ्यात लहान म्हैस जी आहे ती 12 लिटर दूध देत आहे. तर बाकीच्या म्हशी ज्या आहेत त्या फुल दुधाच्या म्हशी आहेत, मोठ्या मापाच्या आणि क्वालिटीच्याही चांगल्या आहेत, बघू शकता. बाई, ह्या दोन कसे भाकड आहेत का?
हे बाकडे आहे. हे 4 महिन्यात लावा आणि ही खाली आहे. हे 80ला मागू राहिले.
ही 4 महिन्याची आहे.
4 महिन्यात लावा ना, मी 1 लाख रुपये म्हणून राहिलो खाली.
बरं बरं. ही मुराची आहे, मुरा.
हा, मोरा.
आणि समोरची जाफर?
हे खाली आहे, या 80ला मागू राहिले.
80ला याची मागणी झाली.
हा, याचं 55 सांगू राहिले.
तर मित्रांनो, बघू शकता, खाली म्हैस आहे पण खूप मोठ्या मापाची आहे, क्वालिटी देखील आहे. 80,000 रुपये याला मागणी झाली आहे. भैया, भाकडला किती दूध आहे?
8 लिटर दूध आहे, 8.
8 लिटर दूध आहे. ठीक आहे, ठीक आहे. तर तुमचा नंबर सांगा ना.
7420 92 25 41.
7420 92 किती?
25 41.
25 41.
41.
काय नाव आपलं?
मला ध्रुव बलिराम परी आले.
तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच यांचे संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. यांच्याकडं लहान मापाच्या तर मोठ्या मापापर्यंत सगळ्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात. खाली असेल, तपासून असेल किंवा दुधाच्या म्हशी यांच्याकडे असतात. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. मित्रांनो, बघू शकता, खूप मोठी दावण आहे. बाकी किती विकले आज?
10 म्हशी, 15 राहिलेले.
10 म्हशी विकल्या, 15 बाकी आहेत.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, खूप जास्त क्वांटिटी यांच्याकडे म्हशीची असते, त्याच्यामुळे योग्य भावात आपल्याला ह्या म्हशी मिळतात. धन्यवाद भाई.